नमस्कार, मी विनायक चौथे, महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटनेचा राज्य सोशल मीडिया प्रमुख. आज केंद्र सरकारने unified pension scheme नावाची एक हायब्रिड पेन्शन योजना जाहीर केली. बऱ्याचशा प्रसारमाध्यमांमध्ये जुनी पेन्शन योजना लागू झाली अशा आशयाच्या बातम्या ह्या प्रसिद्ध होत आहेत. त्या अनुषंगाने मी आपल्याला सांगू इच्छितो की केंद्र सरकारने लागू केलेली जी पेन्शन योजना आहे ही जुनी पेन्शन योजना नाही. कर्मचाऱ्यांची जी मागणी होती आणि संघटनेची जी मागणी होती ही सरसकट जुनी पेन्शन योजना लागू करणे ही होती. कर्मचाऱ्यांच्या वेतनातून कोणत्याही प्रकारचं अंशदान कपात न करता पेन्शन योजना लागू करणे हा कर्मचाऱ्यांची मागणी होती आणि ती जुन्याप्रमाणे होती. परंतु केंद्र सरकारने आज जी पेन्शन योजना जाहीर केली आणि पन्नास टक्के पेन्शन आम्ही देऊया असं जे सांगितलं गेलं ते अर्धसत्य आहे. या युनिफाईड पेन्शन स्कीममध्ये कर्मचाऱ्याच्या वेतनातून दहा टक्के अंशदान हे सुरूच राहणार आहे आणि पेन्शन मिळण्यासाठी किमान पंचवीस वर्ष सेवा म्हणजेच पंचवीस वर्ष कपात असणं हे आवश्यक आहे. परंतु जुनी पेन्शन योजना यामध्ये पेन्शनसाठी कोणत्याही प्रकारचं कर्मचाऱ्याकडून अंशदान हे घेतलं जात नव्हतं आणि आजच्या या युनिफाईड पेन्शन स्कीममध्ये मात्र कर्मचाऱ्याच्या वेतनातून दहा टक्केचं जे कपात आहे ही पंचवीस वर्ष सुरूच राहील आणि ज्यावेळेस तो सेवानिवृत्त होईल त्यावेळेस त्याची जी काही जमा रक्कम असेल त्या रकमेच्या फक्त पाच ते सहा टक्के एवढीच रक्कम त्याला परत मिळेल. उर्वरित नऊ चौऱ्याण्णव पंच्याण्णव टक्के जी रक्कम आहे ही सरकारकडे जमा होईल. कारण सरकारने जे पाच की पॉईंट्स दिलेले आहेत त्या त्यामध्ये जो शेवटचा पॉईंट आहे त्यामध्ये त्यांनी सांगितलं की आम्ही लमसम अमाऊंट देऊ, परंतु ते किती देऊ तर प्रत्येक सहा महिन्याच्या ला एक युनिट धरून झालेली एकूण सेवा आणि त्याच्या तेव्हा असलेला जो पगार आहे त्याच्या दहा टक्के इतकी ही रक्कम परत मिळेल. उदाहरणार्थ जर एखाद्या कर्मचारी आज रिटायर झाला आणि त्याची पेन्शन त्याचं जे बेसिक आहे आणि त्याचा जो डी ए आहे हा जर एकूण रक्कम ही जर साठ हजार असेल तर याच्या दहा टक्के म्हणजे सहा हजार आणि गुणिले त्यांनी आजपर्यंत केलेली जी एकूण वर्ष आहे त्याच्या दुप्पट. उदाहरणार्थ जर त्याची अठरा वर्ष सेवा झालेली असेल तर अठरा वर्ष गुणिले दोन असे छत्तीस, छत्तीस गुणिले सहा या हिशोबामध्ये जवळपास दीड पावणे दोन लाखापर्यंत त्याला ती रक्कम मिळेल. परंतु आपण विचार करा की अठरा ते वीस वर्षामध्ये त्या कर्मचाऱ्याची फक्त दीड पावणे दोन लाख इतकीच रक्कम जमा झालेली असेल का? तर निश्चितच नाही. त्याची अठरा ते वीस वर्षामध्ये एन पी एस कॅल्क्यु कॅल्क्युलेटरनुसार जरी आपण हिशोब धरला तर त्याची जवळपास सतरा ते अठरा लाख रुपये रक्कम जमा होते. याचा अर्थ सरकार जी आहे हे कर्मचाऱ्याच्या जमा रकमेतून, त्याच्या वेतनातून नव्वद टक्के रक्कम, नव्वद पंच्याण्णव टक्के रक्कम स्वतःकडे ठेवून आणि त्याच्या बदल्यामध्ये जुनी पेन्शनच्या बरोबरीने पन्नास टक्के पेन्शनचा दावा सरकार करते आहे. परंतु हे कुठेतरी अन्यायकारक आहे. यातून कर्मचाऱ्यांना पूर्ण न्याय मिळू शकत नाही. त्याचं कारण महाराष्ट्रामध्ये जर आपण विचार केला तर अनेक कर्मचारी असे आहेत की ज्यांची कोणत्याही प्रकारची कपात झालेली नाही, कोणत्याही प्रकारचं अंशदान त्यांच्याकडून दिले गेलेलं नाही. आता सरकारने यावर तीन प्रकारच्या गोष्टी पेन्शन दिलेल्या आहेत. एक मिनिमम पेन्शन दहा हजार, त्यानंतर सरकारने पंचवीस वर्ष सेवा असणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी पन्नास टक्के पेन्शनचा क्रायटेरिया हा दिलेला आहे. परंतु मी आपल्याला सांगू इच्छितो की जुन्या पेन्शन योजनेमध्ये पन्नास टक्के पेन्शनसाठी केवळ आणि केवळ फक्त दहा वर्ष किमान सेवेची आवश्यकता आहे. आज जे माजी सैनिक असतात ते सिव्हिल सर्व्हिसमध्ये पुन्हा नोकरी करतात, तर अशा कर्मचाऱ्यांची जी सेवा असते ही जास्तीत जास्त पंधरा वर्ष सोळा वर्ष असते. किंवा जे अनुकंपा तत्वावर जे कर्मचारी लागतात किंवा जे एखाद्या कॉन्ट्रॅक्ट बेसवर असतात आणि नंतर ते